मधला सगळं कलरिंगची कामं चालू.
मोबाईल चार्जिंग कर. चार्जिंग
पण आहेत हे
बघू काय यांचं यांचं नको नको, आमचं नको. काय काढा युट्यूब वरती, काय नाही.
चमकवू.
चमकवा त्याच्यावर.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत गावी आणि आपल्याला सगळ्यांना न्यू इयरच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे 1 जानेवारी आणि आपण आहोत गावी. कामानिमित्त आलो आहे. आपल्याला 5 दिवसांची हॉलिडे होती, तर आपण फिरायला आलो होतो गावी आणि थोडंसं मजा मस्ती करतोय. व्हिडिओ थोडासा लेट येतोय, त्याबद्दल सुद्धा माफी मागतो, कारण आपली थोडीशी कामं चालू होती, त्यामुळं व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला. तर चला आजचा हा व्हिडिओ सुरू करूयात आणि पुन्हा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब बटन आत्ता असं दाबून ठेवा, जेणेकरून यापुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. तर मित्रांनो चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो आपल्या घरचं जरा रिनोव्हेशनचं कामं चालू आहे, म्हणजे जसं की कलरिंगचं. बरेच दिवस मी आलो होतो त्याच कामासाठी. आपल्याला 31st आणि क्रिसमसची 5 दिवस सुट्टी होती, त्यानिमित्तानं आपण गावी आलो होतो आणि थोडीशी म्हणलो की घराचं जरा रिनोव्हेशनची कामं करून घेऊयात, 5 दिवसात जेवढं काय होईल तेवढं. अरे काय करतात पोरं, काय करता रे तुम्ही?
माती बोलता.
कशात ह्याच्यात? पण काय हे डोजर बिजर कशाला आणला आहे?
काय कराय?
हा हे काय चालू काय आहे? माती भरता ती मोठी, हे डोजर आणि हा. आणि तू काय करतेस? हा माती भरतेस? हा पप्पाच कुठे गेले?
पप्पा का मला.
आणि तू काय करतेस मग? तू पण कामच करते? हा काय बाकी मंडळी इकडे सगळी बसलेत जरा गावची. माझा कॅमेरा जसा जसा फिरतो ना तशी तशी सगळीजण गप्प होतात, काय बोलतच नाहीत, हसतायत खाली हसतायत. <laughs> हरामखोर. काय मग कसं काय चाललंय गावाची हालावाल? नवीन वर्षाच्या काय शुभेच्छा द्याल की नाही? आपला व्हिडिओ पहिलाच येतोय ह्या वर्षाचा. आज <laughs>
पण 12
तर नाही.
आज 12च्या नंतर.
हो.
हा कोंबडा बघतोय.
आणि इकडे
तर नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
हा, आणि बाकी दुसरं काय बोलाल?
बल्लाला सांग. बल्ला बल्ला बोल.
<laughs>
बाकी दुसरं काय?
बाकी दुसरं काय नाही, सगळेजण आपापल्या कामात होती. 2 दिवस झाले आपण येऊन इकडे, मात्र आपल्याला व्हिडिओ काढायला भेटल्या नव्हत्या, कारण आपली थोडंसं काम घरचं चालू आहे. मी घरी तिकडे घेऊन जातो नंतर, तोपर्यंत हा इथला आजूबाजूचा परिसर तुम्ही सतत बघतच असता. पोरं तिकडे खेळतायत. तर गावची मजा आपण घेतोय इकडे गावी येऊन. सुट्टीचा हॉलिडे आपण साजरा करतोय इकडे. तर म्हटलं की चला आपला आजचा व्हिडिओ एक होऊन जाऊ दे गावचा, कोकणातला. काय वातावरण आहे, कसं. ह्या जानेवारी आता चालू झाली, 1 जानेवारी आज आहे. आणि बोललो आजचा दिवस शुभेच्छांचा होता. मी कामामुळे थोडंसं तुम्हाला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दलसुद्धा मी माफी मागतो. तर आपल्या सगळ्यांना न्यू इयरच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. आणि हे येणारं वर्ष जे आहे 2024, ते आपल्या सगळ्यांना सुखसमृद्धी आणि भरभराटीचं जावो. काय बरोबर की नाही?
बरोबर आहे.
मग 31ला काय केला होता रे तुम्ही लोकांनी?
बिर्याणी
अरे बाप रे, पप्पासनी खाल्ली की नाही? दाबून
खाल्लीन, खूप सारी खाल्लीन.
<laughs> दाबून खाल्ली. जरा जातो मी आतमध्ये, माणसं आहेत तिकडे, जरा काम चालू आहे आपलं घरचं. आई तिकडे कचरा काढायला घेतला नाही. आणि आम्ही रिकाम तिकडे आपले आता मुंबईवाले इकडे आलोय, ते बसले आहे असे.
बसलो ते बसलो.
आणि थोडी गावची हालावाल इकडच्या तिकडच्या वार्तावली चालू आहेत. चला जरा आतमध्ये आपण तिकडे जाऊ थोड्या वेळात, आणि काय काम कितपर्यंत गेलंय,
नको, घरातले सर्व काढून घे. घरातले सर्व काढून घे जरा, आता आहेत ना.
माणसं आहेत तोपर्यंत.
हो, म्हणजे कोण कोण कामाला होते ते समजतील, माणसं कशी काम करतायत, कसं काम चाललंय.
होय काय? तर
हा, पण गेला की नाही
काम चालू आहेत आतमध्ये. जनाबाईची बायो काहीतरी घेऊन आली. काय घेऊन आलीस? अरे काय नाही, काय काय नाही, काय घेऊन आलीस? फुलं. हा, आणि यांचा एक टेम्पो
आणि पाहिजे.
टेम्पो भरून झालाय. टेम्पो भरला हो? आता हा नेणार कुठे? हा,
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे पोरांनो, सुटली शाळा? तुम्हाला कधीपासून बोलत होतो, तुम्ही येताय येताय म्हणताय, तुम्ही येतच नाही. हा, तुम्ही बोलाल त्यांना, बोला.
मुझे पेपर
रात्रीच्या आतमध्ये हे पाहिजे होतं रे,
काय नाही रात्री कुठे
शेकोटीशी नको करायला.
पप्पा का मला.
हे हा डोजरवाला काय बंद ना होत काम, तो मातीने फक्त हात वर करतोय. कामाला लाईट आला वाटतं रे. कामच चालत रिनोव्हेशनची, तर मी जरा दाखवतो तुम्हाला काय करतात आहे पेंटर लोक. मधला सगळं कलरिंगची कामं चालू.
मोबाईल चार्जिंग कर. चार्जिंग उतरले. लवकर कर, तू राहायला होतोय. अरे वाटत बघत असेल.
हे देशील ना परदेशी? काय रे? काठी असते तर निघून येतील. काय आहे?
कॅमेरा
तुला नाही मिळालं.
काय बोला
बघ कसं तुला.
बार बरोबर.
हा इकडची आपण लाईट काढली ना, मगाशी काढली ना मी, माझ्या लक्षात नाही ते.
तुमची तुम्हीच जाऊ द्या, असू द्या.
पेंटर आलेत आपले.
त्याचा फोन घ्या, तो पहिला कुठं?
कुठंच कॅमेरा पाहिजे.
पेंटर, ओ पेंटर तुमचा नंबर सांगा जरा ह्याच्यात
7020530356.
आणि नाव सांगा तुमचं.
उदय कावनकर.
उदय कावनकरांना जर का तुम्हाला पेंटिंगची खेडमध्ये कुठेही कामं हवं असतील करून तर ह्यांना कॉन्टॅक्ट करा.
हां,
परत एकदा नंबर सांगा तुमचा.
7020530356.
ओके, तर कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना जर का आपल्या घराचं रेनोव्हेशनची किंवा नवीन घराची जर का आपल्याला पेंटिंग वगैरे करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, बरोबर ना?
बरोबर.
<laughs>
4-5.
आणि थोडंसं मी पूर्ण दाखवतो तुम्हाला असं हे सगळं लाव.
हा फोटो काढतोय तो का?
<laughs>
अरे युट्यूब चॅनल आहे आणखी पावसाचा.
तो बाहेर आहे ना, बनेल त्याची व्हिडिओ करा.
पण हे
हे बघ यांचं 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 नको नको, आमचं नको.
काय बोलत्या?
काय काढा युट्यूब वरती, काय नाही.
चमकवू
चमकवा त्याच्या.
भल्या
लाईटचीच मी वाट बघतो, लाईट येते काय?
काय रे भल्या, बाबाचं नाव घे.
हा कशाला?
सांग, मी रोज सांगची लागेल.
आजची रोज कुठं आहे? आजची असं नाही. कुठं?
तो मोठ्यातला आहे.
बरीच काम बाकी आहे. ए जाऊ नका. तर अशा प्रकारे आपल्या घरचं रिनोव्हेशनचं थोडंसं काम आहे, म्हणजे कलरिंगचं वगैरे काम चालू आहे. ते खेडच्या आमच्या रिलेटिव्हमध्येच आपले पेंटर आहेत, तर ते करतात आहे आज. म्हणजे मी काल 2 दिवस मी त्यांच्याच कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि त्यामुळे आपल्याला व्हिडिओ आणायला थोडासा उशीर झाला, त्याबद्दलसुद्धा मी माफी मागतो तुमची. तर पूर्ण घराचं जर काम होईल त्याच्यानंतर एक व्हिडिओ तुम्हाला मी नक्की पाठवेन की कशा प्रकारे घराचं कलरिंगचं कामं झालेत वगैरे. तर आजची ही व्हिडिओ अशीच म्हणजे जी रेनोव्हेशनची कामं चालू होती त्याच्याबद्दल मी आपल्यापर्यंत घेऊन आलो. तर व्हिडिओ कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सोडणार आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून यापुढील व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोचत राहतील. चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना बाय बाय. तर ते आपले जे कावनकर होते त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्यांचा जो नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुमच्या घराचं रिनोव्हेशनचं काम असेल किंवा जर का तुमच्या नवीन घराच्यासाठी कलरिंगचं वगैरे काम असेल तर त्यांना नक्की बोलू शकता तुम्ही. खेडमध्ये जर का कुठेही खेड म्हणजे खेड, दापोली, मंडणगड या आपल्या चिपळूणपर्यंत हे आपले जे जवळजवळचे तालुके आहेत तिकडे तुम्ही कधीही त्यांना बोलून कॉन्टॅक्ट करून तुमच्या घराचं काम करू शकता. तर चला व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. चला रे, बाय बाय करा.
Bye bye. Bye bye.